देशातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीत वेगवान इंटरनेट देण्यासाठी राबवल्या जात असलेल्या भारतनेट प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रानं केलेल्या कामगिरीचं केंद्रीय दूरसंवाद मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी कौतुक केलं आहे. दुसऱ्या टप्प्यात उर्वरित ग्रामपंचायतींपर्यंत ही योजना घेऊन जावी अशी सूचनाही त्यांनी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सिंधिया यांनी आज विविध प्रकल्पांसंदर्भात बैठक घेतली, त्यावेळी ते बोलत होते. मुंबईतल्या बी एस एन एल आणि एम टी एन एलच्या मालमत्तांबाबत नगरविकास, बृहन्मुंबई महानगरपालिका आणि केंद्रीय दूरसंचार विभागातल्या अधिकाऱ्यांची एक समिती तयार करावी आणि चार दिवसात या समितीनं अहवाल द्यावा असे निर्देशही सिंधिया यांनी दिले. राज्यात अतिदुर्गम भागातही चांगली संपर्क यंत्रणा निर्माण करण्यासाठी राज्य सरकार केंद्राला संपूर्ण सहकार्य करेल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. गडचिरोलीच्या अतिदुर्गम भागात टॉवर उभारण्यासाठी संपूर्ण सुरक्षा दिली जाईल असंही त्यांनी सांगितलं. गडचिरोलीत संपर्क यंत्रणा निर्माण झाली तर नक्षलवाद विरोधी कारवाईला बळ मिळेल असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलं. राज्यात.